कैसा आहे तू? हा उल्हासचा जुना मित्र आहे, हा इथं आल्यावर भेटलाय. गुफ्तगू चालू आहे दोघांची.
बघ, मारामारी करायची तर पूर्ण घरीकडे येऊ नको.
असं नाही, असं नाही, मालिक झगडा हो गया. शुभ सकाळ. तर आज आपण चाललोय परत एकदा ट्रेकिंगसाठी आणि इकडनं निघून उल्हास आणि सोमनाथ भेटणार आहेत. तर आजचा ट्रेक आहे आपला सोंडाई फोर्ट, जवळच्या जवळ आणि बारीक आणि एकदम सोपा फोर्ट. तर मी इकडनं निघतोय, ते मला रस्त्यामध्ये भेटणार आहेत आणि तिकडनं आपण कंटिन्यू करणार आहोत पुढे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता निघालोय, रोडला चालतोय. हे दोघं मला घ्यायला येतात. आज प्रथम येणार होता, पण प्रथम संध्याकाळी गेला बाहेर आणि नाईट आऊट म्हणजे रात्रभर तिकडंच होता, त्याला काय जमलं नाही. तर मी आता रोडला चालतोय, ते लोक येतील मला घ्यायला. अचानक असा प्लॅन झाला, कुठं भरपूर दिवस गेलो नव्हतो म्हणून आज चाललो. ते लोक आलेत मला घ्यायला, येऊन थांबलेत पण किती लांब चले. ए फोन का नव्हता उचलत उल्हास? फोन का नव्हता उचलत?
झोपलेलो.
हा, किती कॉल केले तुला?
झोपलेलो मी. काय खूप केले. अरे मी अभ्यास करत होतो, 3:30 वाजता मी झोपलोय.
किती? तुझी काय अभ्यास करत होता?
हे बघ, अजून पण चालूच आहे बघ.
कसला अभ्यास करतोय?
अरे भाई, केटीची एक्झाम माझी.
केटी लागली ना बाबाला.
अरे वा, मस्त. तर आम्ही आत्ता पोचलोय इथं. पार्किंगला गाडी लावले, पार्किंग 50 रुपये. आम्ही गाववाले असून 50 रुपये पार्किंग आहे. आणि पार्किंगला गाडी लावून आता आम्ही चाललो आहे पुढं सोमनाथ उल्हास. तर आम्ही सकाळी 5:45ला घरातून निघालो आहे, मी हे पण 6:45च्या दरम्यान. आणि आता टाईम झाला आहे 6:15. एवढाच वेळ लागतो आम्हाला यायला. तर आता आम्ही स्टार्ट करतोय, एकदम मजा.
चलो बाय.
आणि इथं सोमनाथ तरी इथे कमीत कमी 5 ते 6 वेळा येऊन गेला आहे आणि मी एकदा अगोदर येऊन गेलो. आणि तो त्याला काय त्याचा विचारत ना, त्याचं म्हणजे तो नाही आलाय कधी,
नाही, आलाय आलाय,
आलोय मी,
रस्ता दिसत नाही.
माझ्यासोबत आलाय, दोनदा आलाय, दोनदा आलाय माझ्यासोबत.
2 वेळा आलोय.
आलाय हा आमचा आलाय. तर स्टार्ट केलंय
किंवा इकडे लाईट पेटते, तिकडे जायचे आपल्याला.
आणि मला काहीच दिसत नाही फ्लॅशमुळं. हा आता दिसतंय. चला, तर तिथं ती जी लाईट लागली तिथं आम्हाला पोचायचे आणि आम्हाला मार्गदर्शन करतोय सोमनाथ धोत्रे. आणि जास्त काही गार पडलेलं नाही, मला असं वाटलं होतं नाहीच पडेल, पण गाडीवरती थंड थंड लागतं सगळं, हवा लागते. आणि आता आम्ही स्टार्ट केलं आहे, थोडंसं चढलो जरा बरं वाटतंय. भरपूर दिवसांनी आलो आहे, पाय जरा थकलेत. आणि अशी जरा असं वाटतंय की वरती जाऊन एकदम मस्त मजा येणार आहे. थोडे माणसं आत्ताच वर गेले, म्हणजे काही लोक आलेली आहेत जे आत्ता वर गेलेत का पार्किंगला लागल्या होत्या गाड्यांनी. एक ग्रुप पण आहे, ते पण आलेत. तर वरती माणसं असतील थोडीफार. आम्ही प्रयत्न करू लवकरात लवकर वर पोचायचा, जेणेकरून सनराईज बघायला भेटेल. तर त्या हिशोबाने पटापट पटापट चालायला लागणार आहे. आणि असं फोन बघत बसलो का पटापट पटापट कसला चालतोय, जरा ठेवतो. फॅमिली वाटते. हां,
चिन्या.
क्या बोलती, welcome करने के लिए खड़े ले माम. कैसा है तू?
हाय चिकण्या.
हॅलो, कैसा है तू? हा उल्हासचा जुना मित्र आहे, इथं आल्यावर भेटलाय. गुफ्तगू चालू आहे दोघांची.
मालक आले.
मालक कैचे सेम दिसत तरी दोघं.
अरे चष्मा घालायला पाहिजे होता.
दे ना त्याला, घाल. चल. तर मोरबे डॅम. चला, सोप्पा आणि जड असा किल्ला. आणि निदान तो टाइम काय झाला रे? हा 6:50 आणि अर्ध्यापेक्षा जास्त तरी वर आलेलो आहे, थोडंसं राहिलं आहे. आणि हा मोरबे डॅम पूर्ण एरिया, तो इर्शाळगड आणि इकडनं दिसते. चाललोय, मस्त एकदम सोपा. तर आता आम्ही आलोय तर जवळच त्या पॅचच्या तसा क्रॉस आहे, थोडासा थोडासा कठीण आहे आणि सोपं पण आहे. जसं तुम्हाला जर सवय असेल तर तो एकदम ठीक आहे, नाहीतर मग भीती वाटते.
गडाकडे जाण्याचा मार्ग, गडाकडे जाण्याचा मार्ग आहे. आणि हा माग व्ह्यू, ए बाजूला रे, हा माग व्ह्यू लय सुंदर दिसते, खूप छान.
गड नाही.
चला फॉलो मी, चला
Follow follow guys, follow.
आलोय. मागे बघू शकता तुम्ही पूर्ण असा व्ह्यू. आणि आपल्याला जायचं इकडं तसं रस्ता सरळ साधा सोप्पा दिसत नाही, काय जड नाही आहे. आणि दिसतंय तसं जायचं, माणसं असतात तर आज तरी जास्त गर्दी नाही आहे, पण असते कधीतरी गर्दी अशी, तर मजा येते. पावसाळ्यात जर आलात तर लय भारी आहे. तर थोडंसं पावसाळ्यामध्ये लक्ष देऊन यायचं, हे थोडंसं काळजी घ्यायची, बाकी काय टेन्शन नाही. आणि उल्हासला पूर्ण रस्ता माहिती आहे इकडचा. उल्हास बोलतो मी नवीन रस्ता बनवलेला आहे, पण मी तुम्हाला नेणार नाही,
तो रिस्की आहे थोडासा, तुम्हाला जमणार नाही.
तो रिस्की आहे, जमणार नाही. तो बोलतो की तो रस्ता असा आहे ना, तो सोंडाईला जर चुकला तर डायरेक्ट
विशाल गडावर जातो.
डायरेक्ट वरती जातो, असं त्याचं म्हणणं आहे. एवढा जड रस्ता आहे. आम्ही वाट बघतोय की तो कधी जातोय.
आजपर्यंत त्या रस्त्यावर फक्त मी जाऊ शकलो.
येस, तोच जाऊ शकला त्या रस्त्यावर. आणि
त्या रस्त्याला एक कोड लावलाय,
कोड लावला त्यालाच समजतो. हात दुखतो रे बस. हा थोडासा कठीण एरिया आहे, हा आता सोपा आहे, पण पावसाळ्यामध्ये पूर्ण पाणी पाणी असते. खालनं रोड आहे, तो पण तसाच आहे. क्या बोलती कंपनी,
एकदम फुल झक्का.
छक्का. तर त्या पायऱ्या आलेल्या आहेत आणि आता जवळ आलोय पायऱ्यांजवळ. आणि माग एकदम सुंदर दिसते. सकाळ सकाळी थोडीशी थंड हवा आणि अशी उंच सुंदर असा व्ह्यू एकदम भारी दिसतंय. संडे पूर्ण काय बोलतात तरी त्याला संडेला, हा पैसा वसूल एकदम.
पैसा वसूल.
तसे तर फक्त पैसे लागले पेट्रोलचे आणि पार्किंगचे, बाकी काय लागत नाही इकडं. वर आलोय आणि वर येताच इथंच आहे असं पायऱ्यांच्या जवळ हे पाणी साठा, पाणी जमून ठेवायसाठी. त्यावेळेस तर दोन टाके आहेत, एक आणि दोन.
बाईक असतील का रे? खोल असेल ना?
चलो.
पावसाळ्यामध्ये भरत असतील पूर्ण.
मग डायरेक्ट बाहेर खाली येतो पाणी.
आपल्याला जायचं तिकडं. स्टार्ट आहे, चलो.
भाई चिमण्या बघ कशी पडते.
वर आल्यावर असा बोर्ड लावलेला आहे, दुर्ग सोंडाई. आणि या पायऱ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो डोंगर, त्या डोंगरावरती असलेली दगड, हिला आजूबाजूने काय सपोर्टच दिसत नाही. ती एकटीच अशी कशी काय तिथं थांबली आहे काय समजलं नाही. किती जोरात पाऊस पडतो, काही असलं तरी ती हलत नाही. आणि हा व्ह्यू एकदम सुंदर. धुकं धुकं पडलेली आहे थोडी थोडी. तर वरती आल्यावर अशी छोटे छोटे टपऱ्या आहेत. इकडनं पायऱ्यांनी वर जायचं आहे. हे नवीन केलं आहे आणि आम्ही आता चालतोय. सोमनाथ वर गेलाय, मी कॅमेरा फिरतो. आहेस का रे? हां आहे.
हो आहे मी पाठीच.
चला, याचाच फोन आहे, त्यातच ब्लॉग करतोय. क्लिअरिटी चांगली आहे ना. आणि ह्या पायऱ्या चढतोय, तुम्ही बघा, मस्त एकदम सुंदर. जा ना तू पुढं जायचं आहे ना, बोल असं तोंडाने बाजूला हो. चला, पायऱ्या चढतोय. पायऱ्या लय भारी आहेत रे, सोप्या आहेत एकदम. वर आलोय, अजून एक पायऱ्यांचा पॅच आहे.
तेलाचं
कसं वाटतं रे घराच्या बाहेर आल्यावर?
येतो मी.
चांगलं वाटतं का? फिरत जा कधीतरी.
काम असतात दुसरी.
ते जयला कामाला तर संध्याकाळी जातोय.
गाणे होते, गाणे होते. लोकने गाणं लिहिले ते. चल चार लाईनी बरं नाही रे. चार लाईनी.
बरं नाही. तर आता आम्ही आलो सोंडाईवरती. जसे की आमच्या ओळखीची माणसं भेटलीत, थोडा वेळ बसणार आणि मग खाली उतरणार आहेत. आणि अजून एक ग्रुप आलेले ते.
घरीकडे येऊ नको.
असं नाही, असं नाही मालिक, झगडा हो गया.
अरे तिकडे भांडला माझ्याकडे, अरे जातो का?
माकड वर्सेस कुत्रा युद्ध चालू आहे.
चावला.
ए भाई, ए भाई, अंगा बिंगा ठेवू नका तुमचं तुम्ही काय ते उरका. ए हेच कारण आहे दुसरे राज्य करतात, आपल्या आपल्याच युद्ध करतात तुम्ही. भांडायचं कोणाशी तुम्हाला समजतच नाही.
त्याचं बोलणं व्हॅलिड आहे. बोलतो मी भांडतोय, तू काय झोपलाय?
आपलंच आपले घात करतात.
चार चार जर चार चार जणांशी आम्ही दोघं नडतोय, तू काय झोपलाय? तो अजून
तेरी तो.
एंटरटेनमेंट दिला त्याने आपल्याला.
तो बघ ना. धर तुझ्या आईला, धर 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 दोघं.
चांगला.
रोज असणार आहे रोज. ते एरियावर बांधणार आहे तो, त्यांचा जुना वाद आहे. तिकडे पण चालतात बरं का.
त्याला धरला घाला चावला त्याला.
ते बघा, त्या बाजूनी पण आहे रोडवरती, तिकडे पण जातात.
तर आता आम्ही परतीचा प्रवास करतोय आणि आता उतरतोय. तर इथे यायला कर्जत स्टेशन आणि कर्जत स्टेशनवरून गाड्या असतात. बोरगाव, बोरगाव म्हणून बोरगाव बोललं की ते बरोबर सोडतात. सोंडाई फोर्ट बोलले का ते सोडतात. आम्ही आमची गाडी करून आलोय आणि यायला निदान अर्धा अर्धा तास, लास्ट लास्ट अर्धा तास लागतो. जवळ आहे आणि ट्रेक पण एकदम सोपा आहे आणि सुंदर आहे, एकदम साधा सिंपल, एकदम मस्त आहे. तुम्ही कधी यायचं प्लॅन करताय तर या, खूप सुंदर आहे. फक्त इतकंच की तिथे खाली गाडी तुम्ही प्रायव्हेट गाडी आणली तर तिला पार्क करायचे पैसे घेतात आणि तुम्ही वर येऊ शकता, सोपं आहे एकदम. जसं जसं रोड आहे तसं तसं यायचं आहे. आम्ही आता खाली उतरायला चालू केलं आहे आणि हा व्ह्यू तर एकदम सुंदर आहे. माहिती देतात ते की हा स्लाईड बघा किती मोठा आहे, हा पॅच जो आहे हा कठीण आहे, हळूहळू या, असं त्यांचं आमचं बोलणं झालं. ती भाषा फक्त उल्हासला समजते, तो त्याने आम्हाला ट्रान्सलेट करून सांगितले.
आणि मी ती तुम्हाला ट्रान्सलेट करून सांगतो.
तो बोलला हा पॅच जरा जड आहे, तुम्ही सांभाळून या, एक मागं आणि एक पुढे असं चाललंय. मागचा मागे थांबलेला आहे, त्या लेडीज पण चाललेत ना, त्यांना पण जरा डायरेक्शन देतात आहेत. आणि आम्ही आलो इकडं, हा आमची दिशा दाखवते. तो बोलला अर्ध्या रस्त्यापर्यंत येईल मी तुमच्यासोबत आणि बाकी तुम्ही जा, कारण की पब्लिक येते आता, ते आम्हाला सांभाळायला लागते, मी तुम्हाला कठीण जागेवरती सहकार्य करेन, असं त्यांचं आमचं बोलणं झालं. आणि आता ते आम्हाला मार्गदर्शन करतात, गाईड करतात आणि पद्धत एकदम चांगली आहे. आम्ही जास्तच मागे राहिलो का पुढे जाऊन थांबतात आहेत, थांबल्यावरती जवळ आल्यावरती परत चालायचं सुरुवात करतायत, अशी त्यांची पद्धत आहे.
पाहुण्यांचा पाहुणचार खूप चांगल्या प्रकारे झाला.
तर त्यांनी आम्हाला हा पॅच कंप्लीट करून दिलेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे. येत आहे का पुढं? पुढे येत आहे? नाही येत, आले तर या. आम्ही तो पॅच कंप्लीट केला जो रिस्की होता आणि ते मागणे येतात आम्हाला थोडेफार सहकार्य करतायत. उल्हास काय बोलतायत बघ.
ते म्हणतात की हा जो तुमच्या सोबत आहे निळा टी शर्ट घालून, असल्याच्या नादी मी लागत नसते, म्हणून तो मला सांगतोय. पण आता काय सांगू, तो काय काय बोलला मी तुम्हाला सांगू नाही शकत, कारण की मग तुम्हाला वाईट वाटेल.
हा ना, तुला भाषा समजते म्हणून जास्त शहाणपणा करतो रे.
हो.
हा
तो बोलतो की ते जे तुम्ही दोघं पुढे चाललात म्हणून आहे, नाही तर मी असल्याच्या मागे फिरत नसतो.
तो आत्ता माझ्या मागे आहे. मार्गदर्शन केल्याबद्दल आपण त्यांचे आभार
खालीच जायचे तुझे.
तर ते वाट तिकडून येऊन डायरेक्ट इथं येऊ नये म्हणून
मानूया. पार्लेची जी डील ठरली होती
हा.
पाहिलंस का?
देतोय आणि 5 वाला पार्ले 10 रुपये.
उधर से रास्ता बना रहता है कोई यहाँ से यूं नहीं आया ऐसा. अपन गए ना जाते समय, वो रास्ते उन्होंने बताया, खोद खोद के दो रहने.
ये भाई, हॅलो भाई, एवढी भाई दुसरी माणसं आहेत ये.
इधर नहीं आना चाहिए, वो सीधा निकल के उधर के आ गया. दिमाग लगा.
तर डील झालेली आहे.
ऊन नाही लागणार एवढं चढताना, वरती गेल्यानंतर ऊन लागणार आहे.
धन्यवाद आम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल. ए तू पण धर. काय
इज्जत नाही तुला.
माणसाला पण खायला वाटाय पाहिजे त्यांची वस्तू घेतली तर.
घ्यायचं का रे आता? खायचं का? चला, असं डील ठरली आहे. तर भावा आपलं सगळं डील वगैरे झालेली आहे, तुमचे पैसे वगैरे तुम्हाला पार्लेजी भेटलेला आहे. तुझं काय?
ही व्हिडिओ अर्धीच काढलेली आहे, ह्याच्या अगोदर त्यांनी चहा पाजलाय सिद्धूला, त्याचे पैसे त्यांनी दिलेले आहेत.
तो बिस्किट पण त्याच्या अर्ध्या पैशातून दिलाय त्याने. सिद्धूनी 5 रुपये दिलेत, 5 रुपये त्याच्या खिशातून आलेत.
तुम्हाला पाणी कुठलं?
तर जसं की ठरलेल्याप्रमाणे आम्ही त्यांची सगळी डील वगैरे केलेली आहे, त्यांना पार्लेजी चारलेलं, ते त्यांच्या मार्गाशी गेलेले आहेत. नवीन नवीन कस्टमर शोधतात ते, तर ते थांबलेत वरती, आम्ही आलो खाली. हां, तर मस्करीचा विषय वेगळा. आम्ही आत्ता अर्ध्यापेक्षा जास्त खाली उतरलेलो आहे आणि पटापट पटापट उतरून मी अर्ध्या तासात घरी पोचू. तर आम्ही आता खाली आलो आहे आणि सगळा वेळ म्हणजे जाण्यात पाऊण तास, येण्याचा पाऊण तास का वेळ, आणि आधीमध्ये तुम्ही जर ब्रेक घेतला तर, पण जास्त वेळ काय ब्रेक घेण्यासारखं नाही आहे, जास्त जड नाही आहे. आणि कर्जतवरून तुम्ही इथं आलात तर रोड आहे, एक गावातनं रोड येतो आणि एक बाहेर पार्किंगपासनं रोड येतो. जसं तुम्हाला कम्फर्टेबल असेल तसं या, तर येऊ शकताय. आणि आता खाली गेल्यावर आम्ही व्लॉग संपवतोय, बारकासा छोटासा व्लॉग, छोटासा ट्रॅक, संडे वाया नको जायला म्हणून. तर आम्ही आता पूर्ण खाली आलेलो आहे, गाडी घेणार आणि निघणार. तर कसं वाटलं उल्हास तुला?
खूप छान वाटलं, रिफ्रेशिंग.
मूड फ्रेश एकदम. महिन्याभरानंतर आम्ही ट्रेक केला एक छोटासा, कारण की आता सध्या ऊन एवढं येतं की आम्ही कुठं लांब जायचा विचारच करत नाही. की वरती जाताना ठीक आहे, खाली उतरताना फुल वाट लागते आणि सीझन पण नाही आहे असं गारवा किंवा ट्रेकला जायचा, सगळीकडे नुसतं ऊन आणि गर्दीच गर्दी आहे संडे बिंडे बोललं तर. तर मग आता आम्ही निघालो आहे आणि खाली उतरलो आहे, एकदम शेवटचा टप्पा आणि इथे व्लॉग संपवतो. तर आमचा व्लॉग इथे संपतोय. काय माहिती पाहिजे असेल तर तुम्ही बघू शकता आणि येऊ शकताय की कर्जतवरनं यायचा रोड आहे आणि जसं कर्जतवरनं गाडी आहे येण्या जाण्यासाठी आणि सोपा ट्रॅक आहे, एकदम चांगली, एकदम मस्त सुंदर असं ठिकाण आहे. तर नक्की तुम्हाला जमत असेल तर या आणि फिरून जा, ट्रेक करून जा, सुंदर एकदम. आमचा व्लॉग इथे संपवतो आणि घरी निघतो.